जिल्हा परिषद प्रशाला जानेफळ, तालुका वैजापूर इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत.
Ashok Gaikwad यांच्या काही शेतकविता आणि त्यांच्याशी साधलेला संवाद.
परंतु हा शेती करण्याचा अनुभव आणि शेती करण्याची उपजत आवड यातून शेतात काम करताना अगदी सहजपणे कवितांची निर्मिती करणारे म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या शेतीमाती आणि जीव रानात गहाण या दोन कविता संग्रहांचं प्रकाशन झालेलं आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या काही शेती
परंतु स्वतः शेती करण्याचा अनुभव आणि शेती करण्याची उपजत आवड यातून शेतात काम करताना अगदी सहजपणे कवितांची निर्मिती करणारे म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या शेतीमाती आणि जीव रानात गहाण ह्या दोन कविता संग्रहांचं प्रकाशन झालेलं आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या काही शेती कविता ऐकणार आहोत. सर, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही शिक्षकी पेशात असून कवितेकडे आणि तेही शेतकवितेकडे कसे वळलात, त्याबद्दल?
मी शिक्षक होण्या अगोदर शेतकरी आहे, कारण माझा जन्म शेतकऱ्याच्या पोटी झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या पोटी झालेला असताना शिक्षण घेता घेता मी शेती पण सुरू ठेवलेली होती. आणि जेव्हा मला ना शिक्षक नोकरी लागली तर माझं मानधन कमी असल्यामुळे मला शेती करणे ही गरजेची होती आणि त्यामुळे शेतीतील जे कष्ट आहे ते कष्ट मी अनुभवले आणि त्या कष्टाला कुठेतरी वाचा फुटावी, ते कष्ट कुठेतरी जगासमोर यावे म्हणून मी शेती कवितेकडे वळालो.
तुमच्या शे शेतीविषयक असलेल्या कविता ऐकायला श्रोत्यांना नक्कीच आवडेल.
आज यंत्रयुग आलेलं आहे आणि शेतीतले बरेच साधनं, जुनी जी साधनं होती ती काळबाह्य झालेली आहे, ती सा नव्या पिढीसमोर यावी यासाठी मी एक कविता घेतोय जी शेतीमधून साधनं कालबाह्य होत आहे त्याबद्दलची.
आणि तरीसुद्धा त्याची गरज पण आहे.
त्याची गरज आहे आणि ती नव्या पिढीपर्यंत ती टिकावी यासाठी कविता ती आहे. पहिली कविता. पांभर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन, पांभर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन, ओंडके गेले कोंडके गेले गेली इचकी यठन, ओंडके गेले कोंडके गेले गेली इचकी यठन. चार बैलांचा नांगर नाही, नाही मुक्या जीवाचा घोर, रानो माळ भल्लारीला अवत्या लावत नाही जोर. दशा गेल्या काशा गेल्या गेलं पाशीचं वसन, पांभर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन, पांभर गेली वखर गेला गेली ला.
सुटत नाही गावगाड्याचा पेच. शब्द देऊन माग फिरतो कोण जागतो वचन. पांबर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन. बैलपातीची मळणी गेली गेले खळ्याचे उपनेर. कणगी गेली वानगी गेली काट्याकुट्यांचे घेर. सुडी चाऱ्याच्या पाचुंद्याची सुडी चाऱ्याच्या पाचुंद्याची कुठे राहिली मोडण. पांबर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन. खंडी गेली बंडी गेली गाव कुसाचा अखर. शेण मातीचा वास गेला काट्याकुट्याचे छप्पर. दुधा ताकाची तवली गेली गेलं दयाचं विरजन. पांबर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन. गावकुशी पानवट्याला नाही आया बायांचं धुन. संसाराच्या कथा व्यथा नाही सांगत कोणी सुन. गावकुशी पानवट्याला नाही आया बायांचं धुन. संसाराच्या कथा व्यथा नाही सांगत कोणी सुन. रया गेली माया गेली गेलं सासू सुनाचं नांदन. पांबर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन. कडी पाट्याचे वाडे गेले गेली खना मातीची घर. माझ घराची झोळी गेली गेली अंगाईचे स्वर. पहाटेच ओव्या गाणं गेलं जात्याचं दळण. पांबर गेली वखर गेली गेली लाकडी तिफन. पांबर गेली वखर गेला गेली लाकडी तिफन. आज आपण बघतो ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी आहे, शेतकरी दरवर्षी कष्ट ह्या आशेने करीत असतो की बा ह्या वर्षी आपल्याला काहीतरी साधेल, दुसऱ्या वर्षी आपल्याला काहीतरी साधेल. आणि त्या शेतकऱ्याची बाई असते तिची एक अपेक्षा असते थोडेफार सोनं नाणं अंगावर यावं आणि त्यासाठी ती कष्टत असते. म्हणजे सगळं घर संसार चालून तिच्या हाताला काहीतरी लागावं, सोनं नाणं यावं ही एक अपेक्षा असते, पण ती काही होत नाही. साल दर साल जातं. त्या आशेची एक कविता आहे, कांडीभर सोन्याची होईना. खंडी खंडी पिकूनही कांडीभर सोन्याची होईना. खंडी खंडी पिकूनही कांडीभर सोन्याची होईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. भुसा पाल्याचे दिस गेले म्हणून रानात लावला ऊस, म्हणून रानात लावला ऊस. पाणी भरून खोकडा झालो गेली तारुण्याची मुस, गेली तारुण्याची मुस. पेऱ्यात आला आणि तुऱ्यात आला, पेऱ्यात आला आणि तुऱ्यात आला, कारखाना तोडून नेईना.
रानात राबून राबून बायको बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. कर्ज काढून सरी ओढून कापसाची लावली बीज. कर्ज काढून सरी ओढून कापसाची लावली बीज. मेहनत केली बांध्यात आली कपाशी झाली वीज. मेहनत केली बांध्यात आली कपाशी झाली वीज. पांढरे सोनं वेचून पडलं, पांढरं सोनं वेचून पडलं, व्यापारी घराला येईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. कांद्या वांग्याचे नेहमीच वांदे भाजीपाल्याचे हाल. कांद्या वांग्याचे नेहमीच वांदे भाजीपाल्याचे हाल. हातचय जात पोटचय निंदणी कापणी वेचणी कुठे शेती जीवाला मुभा. लावणी निंदणी कापणी वेचणी कुठे शेती जीवाला मुभा. पोटाला जाळतो रानाला पाळतो राखून ठेवतो सुभा. पोटाला जाळतो रानाला पाळतो राखून ठेवतो सुभा. पोरा बाळांच्या बालपणाची, पोरा बाळांच्या बालपणाची काट्याकुट्यातील दैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. शेतीमालाचा भाव वाढता वाढली म्हणता महागाई. शेतीमालाचा भाव वाढता वाढली म्हणता महागाई. आयात निर्यात धोरण आपलं नेहमीच परक्या ठाई. आयात निर्यात धोरण आपलं नेहमीच परक्या ठाई. आजाई खपला बापाई खपला पोराला ठाव येईना. आजाई खपला बापई खपला पोराला ठाव येईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. खंडी खंडी पिकू नाही कांडी बर सोन्याची होईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. बायको झाली काळी मैना. जसं मी शेतकरी आहे तसं मी एक शिक्षक पण आहे आणि शाळेतल्या मुलांसाठी पण मी कविता लिहित असतो की त्यांना गोडी तयार व्हावी, त्या आशेची एक कविता आहे, वाचू आणि लिहू. कावळा बांधतो घरटे.
खोपा विनते चू, कावळा बांधते घरटे खोपा विनते चू. आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू, आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू. भांडायचं नाही, रडायचं नाही, सारखं सारखं कुडायचं नाही. भांडायचं नाही, रडायचं नाही, सारखं सारखं कुडायचं नाही. रोज नव्या ज्ञानाचा मनात ध्यास ठेवू, आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू. मम्मी करते काम, पप्पा करतात काम. मम्मी करते काम, पप्पा करतात काम. उन्हातानात रानामध्ये डोही त्यांच्या घाम. प्रत्येकाच्या आईबापाचा, प्रत्येकाच्या आईबापाचा मुलात असतो जीव. आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू. आयुष्यात जगताना ध्यास नेहमी ठेवा, आयुष्यात जगताना ध्यास नेहमी ठेवा. जगामध्ये आपलाही एक वेगळा ठसा हवा. प्रयत्नाच्या शिडीवरून शिखरावरती जाऊ, आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू. शिक्षक म्हणजे गुरु, मार्ग देती छान, त्यांच्या सोबत शाळेचा वाढवू आपण मान. आईबाप आणि गुरुजनांचा, आईबाप आणि गुरुजनांचा जगात आदर्श नेऊ, आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू. कावळा बांधतो घरटे खोपा विनते चू, कावळा बांधते घरटे खोपा विनते चू. आपण आपले शाळेमध्ये वाचू आणि लिहू, वाचू आणि लिहू.
तुम्ही आत्ता या दोन तीन कविता आम्हाला ऐकवल्यात. मला तरी असं वाटतं की या कवितांमध्ये सगळ्या शेतीशी निगडीत अशा आहेत किंवा शेती, शेतकरी आणि शाळेतली जी मुलं आहेत ती सुद्धा त्यांचे पण आई वडील शेती असतील अशाच ह्याचे आहेत.
हो हो, शेतकरी, हां हां.
तर कारण काय असं फक्त शेती शेतीवरतीच कविता कराव्यात असं का वाटलं तुम्हाला?
आपल्याला जो अनुभव असतो, जो हृदयात भिनलेला असतो, हृदयात जी भिनलेली गोष्ट आहे ती शब्दामध्ये येताना एक ताकद आणि ऊर्जा घेऊन येत असते. आणि मुळात शेती, शेतकऱ्याकडे एवढे कष्ट आहे, शेतकऱ्याकडे एवढे प्रश्न आहे, ते सर्व प्रश्न मांडायचे ठरले तरी मांडला जाणार नाही. मी स्वतः शेती करीत असताना मला त्या कष्टाची जाणीव झाली आणि हे कष्ट कुठेतरी आपण जगासमोर गेले पाहिजे. यासाठी आपले प्रश्न अनेक असताना, आपल्या अवतीभोवती प्रश्न अनेक असताना पण त्याच प्रश्नावरती लिहिलं पाहिजे, शेतीवरती लिहिलं पाहिजे.
याची जाणीव मला प्रकर्षाने झाली आणि म्हणून मी शेतातले काम करताना जे काम करत आहे ते काम करता असताना ते शब्द, त्याच भावना शब्दबद्ध करून कविता लिहिता लिहित गेलो. शेती म्हटलं की शेती शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये एक आई हा प्रमुख एक धागा असतो आणि आई ही प्रत्येक कुटुंबाची शेतीची कणा रेटवणारी किंवा कणा लावून धरणारी एक भक्कम अशी बाजू असते आणि त्या आई भोवतीच शेती जीवन फिरत असतं. मी आई हे कविता तुमच्यासमोर ठेवतो आहे. आई धर्माला राखते, आई कर्माला राखते, आई धर्माला राखते, आई कर्माला राखते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. आई लाविती थिगळ जरी फाटले आभाळ, आई लाविती थिगळ जरी फाटले आभाळ, घन दाट अंधाराला आई करते सकाळ. माती ओला अंगणाला सडा रांगोळी माखते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. भुक्या पाडसा हरणी राणी फिरे वन वन, चिव चिमण्या चोचीने घाली घरट्या गुंफन. भुक्या पाडसा हरणी राणी फिरे वन वन, चिव चिमण्या चोचीने घाली घरट्या गुंफन. गाय हंबरू हंबरू पाना दुधाळ पान्हते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. आई दिसता दुरून दुड दुडणारी पाय, मग तरुणपणात दूर जाती कशी काय. दूध साखरी नात्यात कोण मिठाला सांडते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. आई घासाताला घास भरविते बाळामुखी.
Ashok Gaikwad यांच्या काही शेतकविता आणि त्यांच्याशी साधलेला संवाद.
सध्या दिवाळी चालू आहे आणि एकीकडं पूर्ण जग दिवाळीमध्ये दिवाळीमग्न झालेलं असताना शेतकऱ्याच्या रानामध्ये तुफान असा कापूस फुटलेला आहे. म्हणजे की ते कापूस वेचण्यासाठी त्याला आज मजूर भेटत नाही आहे, स्वतःकून वेचणं शक्य नाही आहे आणि मग गावभर हिंडून बी त्याच्या वाट्याला जेव्हा मजूर येत नाही तेव्हा तो आपल्या सौभाग्यवतीला म्हणतो एक प्रेमाच्या नात्याने की आता आपल्याला दोघांना हे काम करावं लागणार आहे. त्यामध्ये दोघांचं प्रेम आणि ते काम अशी गुंफण असलेली एक कविता आहे कापूस फुटला राणी, ती तुमच्यासमोर मी ठेवतोय. कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटाना कोणी, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटाना कोणी, तुझी न माझी सात बांधुनी चल वेचू हाताना दोन्ही ग, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटाना कोणी. औंदा पावसाच्या जोरानं लई बांध्यात आलंय पीक, औंदा पावसाच्या जोरानं लय बांध्यात आलंय पीक, चल चांदन भरल्या राणी दुग गाऊ या कौतिक, चल चांदन भरल्या राणी दुग गाऊ या कौतिक. राघू मैनाची जोडी राणी नाही दुसर कोणी ग, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी. हा कापूस लयची वट सरी सरीने भरून दाट, हा कापूस लयची वट सरी सरीने भरून दाट, मानपाट एक करुनी लावू कडाला आपली आत, मानपाट एक करुनी लावू कडाला आपली आत. एका जीवाच्या जीवाने भरू रिकामी गोणी ग, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी. तो थवा पाखरांचा वरण भात पिंगा घाली, तो थवा पाखरांचा वरण भात पिंगा घाली, राजा राणीची जोडी प्रीतरस पेरते खाली, राजा राणीची जोडी प्रीतरस पेरते खाली. कष्टाचं झालं सोनं, कष्टाचं झालं सोनं घेऊ गाठोडे बांधुनी ग, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी. या जगाच्या भरोश्यावर नाही ठेवता येत वावर, या जगाच्या भरोश्यावर नाही ठेवता येत वावर, वेचणाऱ्या गावकीचा वायदा रोजच उद्यावर, वेचणाऱ्या गावकीचा वायदा रोजच उद्यावर. रान सारच भरून आलं, रान सारच भरून आलं, जसं सांडलं दही लोणी ग, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी, कापूस फुटला राणी राणी वेचायला भेटना कोणी, राणी वेचायला भेटना कोणी. आपण बघितलं आता अलीकडं खूप असा पाऊस झाला, शेतकऱ्याची सुगी काढायला आली आणि पावसाने थैमान घातलं आणि त्यामुळे काय झालं की एकीकडं पावसाने पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि ते समजा कांदा असन, कांद्याचं बीज टाकणं असेल ते वाया गेलेलं आहे आणि ह्याच वेळेस नेमकं घरामध्ये त्याच्या मुलं पण आजारी पडलेलं आहे. अशा द्वैध अवस्थेमध्ये जेव्हा शेतकरी जगतो ते आशय मांडणारी एक कविता तुमच्यासमोर. घरात पोर रानात रोप पडलं या आजारी, घरात पोर रानात रोप पडलं या आजारी, घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी, घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. उभ्यात मका देती हाका सोंगणी लागली टांगणीला, उभ्यात मका देती हाका सोंगणी लागली टांगणीला, फुटून कापूस सोडून कुस राणी लोळतो या मातीला, फुटून कापूस सोडून कुस राणी लोळतो या मातीला.
पाऊस येतो बरसून जातो, मारतो काळजावर सुरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. उपळी रान करपून पान, उपळी रान करपून पान, पीक जात या पाण्यात. हातात आलं न मातीत गेलं, मन दळत या जात्यात. हातात आलं मातीत गेलं, मन दळत या जात्यात. बियाला महाग पेरीला माग, बियाला महाग पेरीला महाग, तरी राबतो या भरजरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. चिखलात पाय घामेली माय, चिखलात पाय घामेली माय, ओढ घालती या आथीला. ताटाचा कुच्चा होऊन लुच्चा, झटतो या छातीला. चिरले अंग विस्कटून भांग, उभी कापसाच्या सरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. शेतकरी सदा कष्टाच्या नादा, शेतकरी सदा कष्टाच्या नादा, घालतो या जीवनाला. कष्टाचे पाणी जीवाची गाणी, सुलतानी अस्मनाला. वारीत गेले बारीत गेले, सदा हातावर तुरी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी. घरात पोर रानात रोप पडलं या आजारी. घरात जीव रानात जीव जीव रांतो या शेतकरी, जीव रांतो या शेतकरी. शेती आहे म्हणजे तिथं गाव आहे, शेतकऱ्यांचं गाव तयार झालेलं आहे. शेतकरी सुखी झाला तर गाव सुखी होईल, गाव सुखी झाला तर शेतकरी सुखी होईल. आणि या गावासाठी मी एक प्रार्थना केलेली आहे की सुखी माझा गाव व्हावा. माझा गाव म्हणजे संपूर्ण देशातले जे गाव आहे ते गाव सुखी व्हावे, ही आशयाची प्रार्थना आहे, ती तुमच्यासमोर ठेवतो. रानाच्या कष्टाला जरासा भाव यावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. येथे हाड पिळलेली पिकासंग वाळलेली, गवताच्या गंजीवानी हृदयात जळलेली. येथे हाड पिळलेली पिकासंग वाळलेली, गवताच्या गंजीवानी हृदयात जळलेली. राखेतून उडणारा, राखेतून उडणारा तो फिनिक्स पक्षी व्हावा. जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. काळी माती उजवते एक बीज हजार दाणी, रात दिन राबणाऱ्या हाती तुरीची कहाणी. काळी माती उजवते एक बीज हजार दाणी, रात दिन राबणाऱ्या हाती तुरीची कहाणी. हळदीचा पिवळा रंग, हळदीचा पिवळा रंग जरासा भाळी यावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. येथे वास गाई गुरांचा, जीवापाड प्रेम दयाचा, घासभर चाऱ्यासाठी पायपीट उभ्या शिवाचा. येथे वास गाई गुरांचा, जीवापाड प्रेम दयाचा, घासभर चाऱ्यासाठी पायपीट उभ्या शिवाचा. शिवाराच्या क्षितिजावरी दिल्लीचा दिवा यावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. येथे नांदली मानवता संस्काराची शिदोरी, येथे मुखी लावलेली भुकी जीवा भाकरी. येथे नांदली मानवता संस्काराची शिदोरी, येथे मुखी लावलेली भुकी जीवा भाकरी. त्या तृप्त झाल्या जीवांनी, त्या तृप्त झाल्या जीवांनी शाप शाप व्हावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. शर्यतीत जगताच्या गाव दूर होत जातो, हृदयात मानसाच्या भावतीर्थ ठाव घेतो. शर्यतीत जगताच्या गाव दूर होत जातो, हृदयात मानसाच्या भावतीर्थ ठाव घेतो. तीर्थ पायी रुंजण्याचा जीवन ध्यास व्हावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा. रानाच्या कष्टाला जरासा भाव यावा, जगाच्या सोबतीने सुखी माझा गाव व्हावा, सुखी माझा गाव व्हावा.
खूप छान. तुमच्या शेती कविता ऐकून आपले श्रोते आनंदी होतील यात शंकाच नाही. आज तुम्ही इथे आलात आणि आपल्या श्रोत्यांसाठी तुमच्या कविता ऐकवल्यात त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
Ashok Gaikwad यांच्या काही शेतकविता आणि त्यांच्याशी साधलेला संवाद आपण ऐकलात. बरं तर श्रोते हो, कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. मी अनुप्रिता भाले आपला निरोप घेते.